किती वेळ लागेल ती गाडीचा प्लग खराब झालाय जा फिटरला जाणावं लागेल बहुतेक नाहीतर तर डकलीत तरी न्यावं लागेल तिथपर्यंत उशीर झालाय लग्न माझ्या मोर आहे का आपण डकलीत नेऊ नाही राहत मग काय अक्षर टाकल्यावर जायचं का पार यांच्या गाडी बरोबर यांना म्हणायचं का आमच्या गाडीला पाहिला नाही त्यांना तिथं पाहिला बोलू का म्हणा की बोला ना का तुम्ही बोलू ओ ताई ऐका ना आम्हाला एक मदत पाहिजे होती आपण जाऊ ना डकलीत डकलीत नेऊ अहो पण ती नाही ना ना। ती न बरोबर कशाला ढकलत ढकलत उशीर होईल लग्नात जायला अहो आमची गाडी बंद पडली मग तेवढा भाऊन सांगा ना इकडे पाय लावून ते जाईन गाडी बरोबर बरेस का तू हो बराच असणार आता तू आता लग्न झालंय म्हणल्यावर का नाही बरा तू नाही का तुम्ही ओळखता का आधीपासून हो मग सांगितलं नाही का तुला यांनी मैत्रीण आहे का तुमची हा ओळख आमची ओळख मी शांत बसते ना बसते मी शांत आता एवढं सगळं करून आता मला म्हणतो शांत बस काय केलं झाला गेला दिला विषय सोडून गेला सोडून आता दोन महिने होऊन गेले माझ्या महिने महिने मग मग होऊ काय झालं किती वर्ष आपण सोबत होतो विसरलास का तू आता होतो विषय संपला जिथली माग सोडून दिलं मी तू सोडून दिलं पण मी नाही अजून सोडून दिलं त्याच्यातून बाहेर पुढे मोहन कर तू पण मी नाही होऊ शकत तू माझी लाईफ बारबाद केली ना आता मी पण तुझी लाईफ बारबाद करून टाकणार काही काय केलं सांगितलं नाही का तुझ्या या नवऱ्यानी नाही ना, ना मग विचार पहिले तुझ्या नवऱ्याला काय सांगू मी तिला होऊन काय सांगू जिथले तिथं सोडला विषय मागच मला गिरवायच नाही पुन्हा कस काय गिरवायचं नाही पुन्हा अरे मी तुझ्या मुळे आजपर्यंत लग्न नाही केलेलं तू कर ना मग मी अजून तुझं वय थोडी झाले वीस बावीस वर्षाची तू कशाला माझ्या मुळे थांबते मी नाही करू शकत माझं प्रेम आहे तुझ्यावर सोडून दे मी माझं नाहीये तुझ्यावर असं काय बोलतोय तू गेले चार पाच वर्ष आपण सोबत होतो ही काही दोन महिने झाले आता शिकाली माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं तू, के तू? किति -किति कुरू, कुरू। मी काय वाटोळ केलं नाही काय लग्नाच्या आधीच विषय संपला मध्ये काय आणू अरे पण तू मला बोलला होता आपण लग्न करू किती किती वचन दिली होती आपण सोबत राहू हे करू ते करू मी तुझ्यासाठी सगळ्यांना सोडून तुझ्याकडे यायला तयार होती माहिती ना आणि जेव्हा वेळ आली तेव्हा तू डायरेक्ट नाही ऊन पडला नाही ओन नाही पडलो तू तू तयार नव्हती ऐन टायमाला तू हे केलं उलटी मी गर... नाही केलं मी तुला बोलतच होते मी घरच्यांना सुद्धा सगळ्यांना म्हणून मी तुझ्या सोबत येते आणि घरची जर नाही ऐकलं ना माझ्या घरच्यांनी काय करायचं आपण पळून जाऊ पण पळून जाऊन मला नव्हतं करायचं लग्न अरे पण असं धोका नव्हता द्यायचा मग जर होत नव्हतं तर पहिल्या दिवस सांगत होतं का मला नाही जमणार ही मी कशाला एवढं वर्ष तुझ्या मागे फिरले असते बघा आता आमचं लग्न झालेलं आहे तू काही जास्त आमच्यात मध्ये येऊ नको वाद घालू नको वाद घालू नको आता मी पण बघते ना तुमची लाईफ कशी चांगली चालली ऐका ना, <laughs> ना तो तो का आता झालं गेलं दे ना सोडून दोन महिने झालेत आमच्या लग्नाला आता कशाला उलट तुम्ही दुसरं काहीतरी बघा चांगलं तुमचं पण चांगलं होईल ना खूप वाटत पण ना आहे मित्र तू असं कसं म्हणतोस तू आजपर्यंत तिच्यासाठी थांबलीये थांबली पण आता लग्न झालं तिचं काय हिच काय करू मी आता म्हणायचं पण हा विचार तू पहिलाच करायला लागत होता लग्नाच्या आधी झालाय आता विचार सोडून दिलाय मी मागचं मला काहीच नाही आठवायचं मी आता माझी नवीन जीवनात सुरुवात केलेली मी आज काय करू शकत नाही तू लग्न कर दुसऱ्यावर व्यवस्थित राह सांगते तुझी सुरुवात कशी चांगली होती ना मी बरोबर दाखवते बघ काय करणार मी बघ मला काय करायचं ऐका ना कशाला उगच काय करताय ते म्हणतात ना काय नाही त्यांच्या डोक्यात त्यांच्या डोक्यात काही नाही पहिले त्यांनी सांगायचं होतं ना काय काय नाही मी एक करतो काय तो सगळेच करते दुनियान काय मागची मागं सोडून द्यायचं असतं आता पुरी जर पलटी आणले असते मी काय केलं असतं मी काय हीच केलं असतं का तुझ्या लग्नात येऊन राडा केला असता का काय केलं असतं मी तरी पण मी असं काही केलंच नाही कर ना मग तू करणार मी काही आता करत बसू का मी हे बघ मला हे विषय बोलायचं नाही माझं जिथले सोडून दिलेलं आहे मी आम्हाला वाटलं होतं तो, तो चांगला आहे पण कलंक आहे तू प्रेमाच्या नावानी हे बघ मी तुला ओळखीत नाही तू आलास याच्या बरोबर तू आमच्या बद्दल काही माहिती नाही त्यामुळे तू जास्त बोलू नको माहिती नाही माहिती नाही त्याला सगळ्याला त्याला काय वरुषीन कान वरुषिन तीच होणार आहे मी काय करतो तू काय भरवाय आमच्या आयुष्यात असं ना खूप सय आलेली तू मी खूप सय आले ना हा तिथले ते सोडून दे म्हणलं तर तिथं सोडून द्यायच ठीक आहे मी बघते विचार केला पाहिजे नव्हता ना तू तिचा जाऊ दे चल सोड बघू आता भेटा तो आता नाक इथं करून आमच्या मध्ये गेली ठिणगी टाकून तू अका आयुष्य माझं ठिणगी टाकली तिथं नाही दिसला का तुला तिथं वन वा पेट पण इथं नको येऊ परत माझ्यापाशी आयुष्यात येऊच नको तू जा सांगते तुला कुठे काय होत हे आता काय लग्नाच्या आधी कस सांगायचं मी जिथले तिथे विषय सोडून दे मला नाही मागच गिरवायचं आता तिने काय केल्यावरती मग काय मी प्रत्येकाचं काय करेन ती मग घरच्यांना येऊन माझ्या सांग काय सांगितलं एकाच दोन मग काय करायचं प्रत्येकाला एक पास्ट असतो मी तुझा पास्ट विचारला आधी का माझं काय ना मग मी नव्हतं सोडून द्यायचं हे आता तुझ्या कानवडाकडे इथलं इथं सोडून दे घरच्यांपर्यंत नाही गेलं काय नाही जात लग्न लग्नाला जायचे आपल्याला सर जावं लागेल गाडी